आणि थिकनर वेगवेगळ्या पाण्यात मिक्स करायचं, कारण कॉस्टिक सोडा आहे ना, तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर ना त्याला उकळी फुटते आणि पाणी अतिशय गरम होतं, त्याचा चटका लावू शकतो. त्याच्यामुळं व्यवस्थित त्याचं हे करायचं आहे. पहिला स्वतःची काळजी घ्यायची आणि मगच करायचं, कारण हे सगळं केमिकल आहे. आता हे गरम झाले खाली, बघा तुम्ही, है ना? आता हे गरम झाले, ह्या पाण्यामध्ये मी वाफ दिसते तुम्हाला? त्या पाण्यामध्ये टाकले. आता थिकनरसाठी थोडंसं पाणी घ्यायचं आहे.
हे आपण काय बनवतोय? Liquid wash. Liquid wash आपण वॉशिंग पावडर बनवली, आता लिक्विडचं आपण लिक्विडमध्ये आपण ते बनवतोय.
आता हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये ओतले.
काठी लागणार, काठी एक बघा.
काहीतरी लोखंडाची दांडी.
तुम्ही बघा या पुढे. एक धार सतत अशी पडली पाहिजे आणि ती धार पडल्यानंतर खाली आपण ते मिक्सर करायचं, मिक्स करायचं. घन होईपर्यंत करायचं.
आता हे घट्ट झाले, बघितलं? हे थिकनर टाकल्यामुळं घट्ट होतं हे. हां, आणि ह्याच्यामध्ये अजून दिसतं तुम्हाला जे एकजीव झालेलं नाही पाण्यामध्ये, ॲसिडची स्लरी, त्याच्यामुळे पूर्ण असं ढवळत राहायचं.
ते काय दिसते?
हे तुम्ही भांड्याला पण यूज करू शकताय आणि कपड्याला पण यूज करू शकताय. हे बघा.